रविंद्रनाथ पाटील यांचे लाक्षणिक उपोषण, पेण नगरपरिषद हद्दीतील अनधिकृत कामाकडे वेधले लक्ष. पेण नगरपरिषद हद्दीतील विविध अनधिकृत कामाकडे लक्ष वेधण्यासाठी रविंद्रनाथ पाटील यांनी उपविभागीय कार्यालय पेण यांच्या कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. पेण नगरपालिका हद्दीतील सागर सोसायटी येथे गटाराचे बांधकाम करण्यात आलेले आहे. हे बांधकाम करताना अंडरग्राऊंड केबल आणि पिण्याच्या पाण्याची जलवाहिनी गेली आहे. त्याचा विचार न करता केवळ अतिक्रमणाला अभय देण्यासाठी गटाराचे काम करण्यात आल्याचा त्यांचा आरोप आहे. नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी याबाबत लक्ष घालून कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले असून नगर परिषदेचे अधिकारी गणेश ठाकूर, महेश वडके यांनी उपोषणस्थळी भेट देऊन त्यांच्या मागण्यांची पूर्तता करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण तुर्तास स्थगित करण्यात आले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.